त्या पुरुषावर अजिबात विश्वास ठेवू नका जो फक्त काही काळापुरता गोड बोलतो आणि जवळ येतो. ज्याच्या डोक्यात फक्त फिजिकल अट्रॅक्शन असतं त्या पुरुषावर कधीच विश्वास ठेवू नका, कारण जो पुरुष तुमच्यावरती मनापासून प्रेम करतोय तो कधीच तुम्हाला फिजिकल रिलेशनशिपसाठी विचारणार नाही. हां ठीक आहे, ती गोष्ट तुमच्या दोघांमध्ये नकळत होत असेल तर ठीक, पण सतत त्याच्या डोक्यात तेच विचार असतील तर तो फक्त तुमच्या शरीरावर प्रेम करतोय, तुमच्यावर नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशा पुरुषावर कधीच विश्वास ठेवू नका, कारण तो कधीच मनापासून तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. अशा पुरुषापासून लांब राहणं हे कधीही चांगलं, कारण स्वतःच्या चारित्र्य कुणावरही उधळणं योग्य नाही. कारण बाईनं आपलं चारित्र्य जपावं, आवडत्या व्यक्तीसमोर जरूर ते उधळावं, पण अशा संधीसाधू लोकांपासून लांब राहावं. बोलणं बंद केल्यावर कळलं की गरज फक्त मलाच होती. काही गोष्टी शांततेतच सुंदर दिसतात. रिचार्ज संपल्यानंतर गॅलरीमध्ये पडलेले फोटोसुद्धा छान दिसायला लागतात. लाखात एक वाक्य आहे, जर लोकं बदलू शकतात तर नशीब का नाही? आयुष्य केवढं आहे माहिती नाही, पण जेवढं आहे तेवढं तुझ्यासोबत असावं. नका पळू त्यांच्या मागे ज्यांना तुमच्या पुढे सुद्धा आणखी लोकं दिसत आहेत. परी नसावी पण प्रेम करणारी खरी असावी. एका वयानंतर माणूस त्याच्या आवडीनिवडी सोडून आहे ते आयुष्य सुखाने जगू लागतो. डोळे बंद होण्याआधी तिने सोसलेल्या वेदनांची परतफेड व्हावी, बस इतकंच आयुष्य हवं आहे. तू पण पटव अजून एखादा मुलगा, तो लांब आहे, त्याला कुठं समजणार. तो समजत असेल मी त्याच्यासाठी लॉयल आहे. त्रास देणारा विसरून जातो, पण सहन करणारा आयुष्यभर लक्षात ठेवतो. त्या लोकांसाठी नेहमी एकनिष्ठ राहणार जे माझ्यासाठी स्वतःचा वेळ बघत नाहीत. काय झालंय म्हणणाऱ्यांसोबत राहा, ठीक आहे तुझी इच्छा म्हणणाऱ्यांसोबत नाही. थकलेल्या मनाची सर्व्हिसिंग करणारं हक्काचं एकमेव गॅरेज म्हणजे मनापासून असलेलं प्रेम. धरून ठेवण्यापेक्षा सोडायला शिका, आपलं ते आपलंच राहील कायमचं. मंदिरात नेहमी निस्वार्थपणे जात जा, देवाला सगळं माहिती आहे तुम्हाला काय हवंय. जेव्हा आयुष्य पुन्हा पुन्हा काहीतरी हिसकावून घेतं तेव्हा मिळणाऱ्या प्रत्येक आनंदावर शंका येऊ लागते. तू माझ्यापासून दूर नक्कीच आहेस, तुझ्या इतकं माझ्याजवळ दुसरं कोणीच नाही.
माहिती नाही मला असं काय मिळवायचं होतं ज्यासाठी मी स्वतःला हरवून बसलोय. तू म्हणाली होतीस तू फक्त माझाच आहेस, त्यानंतर मी कुणाचाच झालो नाही. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, फक्त ते होत असताना सहन नाही होत. कशाला कुणाला दोष द्यायचा, नशिबात नव्हतं म्हणून विषय सोडून द्यायचा.